आजपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि म्हणून मराठा समाज एकत्र आला पाहिजे असं वेगवेगळ्या नेत्यांनी काम केलं, समाज बांधवांनी काम केलं, परंतु त्यांच्या पाठीमागं संपूर्ण समाज एकवटला नाही. आज मात्र जरांगे पाटलांच्या पाठीमागं हा कोट्यवधी मराठा समाज ताकदीनं उभा राहतोय. नेमकं याच्यामध्ये काय कारण आहे? त्या नेत्यांमध्ये आणि जरांगे दादांमध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
माझ्यापासून सुरुवात करतो. मी पहिलं सांगितलं होतं 1994पासून मी वाकडे काका वगैरे आम्ही जे छावा संघटना आहे किंवा इतर संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, अखिल भारतीय मराठा महासंघ असेल, नंतर सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा, या सगळ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने मागचं यामध्ये निस्वार्थपणा ज्यावेळेस येतो असतो त्याच वेळेस माणसाचा सर्वसामान्य घरातून एखादा नेता तयार होतो, तो नेता पण नाही कार्यकर्ता तयार होत असतो आणि स्व कष्टाने तो पुढे येत असतो, त्याला कुठल्याही प्रकारचा स्वार्थ लाभलेला नसतो, तेव्हा लोक मागे येत असतात. आम्ही सगळेजण होतो, आम्ही सगळे जरी असलो तरी आमच्यामध्ये अनेक नेते होऊन गेले, राजकीय पाठबळ त्यांनी घेतलं आणि त्या राजकीय पाठबळ घेतल्यामुळे समाज हा एकमेकापासून एकत्रित आला नाही. पण तरीसुद्धा मराठा क्रांती मोर्चाला 2016ला हा समाज कोणाच्याही न भीतीला बाळगता सगळेजण एकत्रित आले होते. 9 ऑगस्ट 2016चा पहिला क्रांती मोर्चा हा संभाजीनगरवरून निघाला, त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. पहिली मिटिंग माझ्या अध्यक्षतेखाली आणि सुरेश वाकडेच्या पेपरला आहे, ते आमच्याच अध्यक्षतेखाली झालेली आहे आणि तिथूनच हे क्रांती मोर्चे सुरू झालेले आहेत.
अण्णासाहेब पाटलांनी मराठा समाजाच्या आंदोलनासाठी भाग घेतला होता. एक मराठा नेक मराठा ही घोषणा त्यांनी दिली होती. त्यानंतर मराठा सेवा संघाचे पुरुषोत्तम खेडकर यांनी सुद्धा मराठा समाजासाठी आंदोलन केलं, जावळे पाटलांनी सुद्धा त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि विनायक मेटे यांनी सुद्धा मराठा समाज एकत्र आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. पण याच्यामध्ये आपण 2 ते 3 नेत्यांना जवळपास मुकलेलो आहे समाज. आज जरांगे पाटलासारखं नेतृत्व मराठा समाजाला मिळालं आहे. आज त्यांची प्रकृती ठीक नाही आहे, उपोषण ते करू शकत नाहीत. वैद्यकीय अधिकारीसुद्धा सांगतायत की त्यांनी उपोषण करू नये, परंतु तरीसुद्धा सरकारला जाग आलेली नाही आणि जरांगे पाटील परत उपोषण करतायत. आता जरांगे पाटलांच्या जीवाला किती धोका आहे असं तुम्हाला वाटतं?
भरपूर प्रमाणामध्ये धोका आहे, कारण जे आंदोलनामध्ये अण्णासाहेब पाटलांनी 1982ला जे आंदोलन केलं पहिल्यांदा, ते आंदोलन केलं त्यावेळेस मराठा मुख्यमंत्रीच होता, त्यांनी कुठल्याही प्रकारची दात न दिल्यामुळं त्यांचं वेगळ्या पद्धतीने ते म्हणजे बलिदान झालेलं आहे. त्यांनी स्वतःहून माझ्या समाजाला मी काय सांगावं, एवढा मोठा समाज मी maharashtra तून जमा केला आहे मंत्रालयासमोर, मंत्री कुठल्याही प्रकारची माझी दखल घेत नाहीत, म्हणून मी उद्या सकाळी यांना काय तोंड दाखवावं, म्हणून 1982 साली पहिल्यांदा अण्णासाहेब पाटलांचा बळी या मराठा आरक्षणासाठी तो गेलेला आहे. त्यानंतर मेटे साहेब गेलेत, मेटे साहेबसुद्धा त्याच मिटिंगला चाललेले होते. अण्णासाहेब जावळे तर आमचे ज्युनियरच, आम्ही त्यांना आमच्यापासून सुरू केलेले, त्यांना तेही गेलेत. अजूनही आमच्यामध्ये असलेले मिलिंद पाटील आमच्यामध्ये ते गेलेले आहे. आमचे वडजे सर प्राध्यापक देवदास वडजे जे आमचे संस्थापक आहेत छावा मराठा युवा संघटनेचे, खरे पहिल्यांदा अण्णासाहेब पाटलानंतर जर कोणी सुरुवात केली असेल तर ती छावा मराठा युवा संघटन प्राध्यापक देवदास वडजे, मी त्याचा अध्यक्ष, हे कोषाध्यक्ष, या पद्धतीने आम्ही सुरू केली. खेडेकर साहेब मराठा सेवा संघाचं काम करत होते, संभाजी ब्रिगेड त्यांनी नंतर काढलं, परंतु सगळ्यांनी मिळून मराठा आरक्षणावर एकवटलेले होते, सगळेजण एकत्रित काम करण्याचा प्रयत्न निश्चितच करत होते. परंतु आज जरांगे पाटलाला आमरण उपोषण की आम्हाला विध्वंस करायचे नाही, अराजक माजवायचं नाही, कोणालाही आमचा हात उचलायचा नाही, कोणाला आम्हाला शिवी द्यायची नाही की कोणाला आम्हाला लाठी हल्ला आम्हाला करू द्यायचं नाही, आम्हाला कुठल्या समाजाला त्रास द्यायचा नाही. म्हणून हे जे आंदोलन करताय आमरण उपोषणासारखं, हे जे महात्मा गांधींनी करून ठेवलेलं आहे, अण्णा हजारेंनी केलेलं आहे की ज्याच्यामुळे समाजाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. परंतु मी मात्र स्वतःला हे करून घेतो माझ्या जीवाला आणि समाजाला मी त्याच्यापासून काय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. म्हणून खऱ्या अर्थाने त्यांनी आंदोलन केलं नाही पाहिजे, कारण 2-4 आंदोलनं झालेले आहेत आणि शारीरिक दृष्टिकोनातून कमकुवत झालेलं आहे, परंतु पर्याय नाही. हे शंड अशा प्रकारचं सरकार आहे. या शंड अशा प्रकारच्या सरकारला जर काही आपल्याला द्यायचं असेल तर अशा प्रकारचं हत्यार उपासणंच हे चांगलं आहे. आंदोलनं मोठं, तीव्र आंदोलनं, उग्र आंदोलन हा त्याच्यावरचा पर्याय नाही. इतरांना आम्हाला बिघडवायचं नाही, इतरांना आम्हाला त्रास द्यायचा नाही, म्हणून जरांगे पाटील आंदोलन करतात, म्हणून आम्ही सुद्धा त्यांना साथ देण्यासाठी आहोत.
महात्मा गांधीजींचं तुम्ही नाव घेतलं, ज्यांनी इंग्रजांच्या विरोधात उपोषणं केलेले, त्यांनी सत्याग्रह केलेला आहे, परंतु इंग्रजांना काही पाझर फुटला होता. परंतु आज जरांगे पाटलांचं पुन्हा एकदा उपोषण सुरू होतं आहे आणि ते तीव्र आहे, ज्यांना वेदना होत आहेत. आता या सरकारला पाझर फुटेल असं वाटतंय का?
100% पाझर फुटलेच. बरं, असंही म्हणता नाही की आम्ही बिलकुल दिल्यावर काही नाही म्हणत नाही. आम्ही काही गोष्टी आम्हाला त्यांनी दिलेल्या आहेत, सरकारने दिलेल्या आहेत. आम्ही इतकेही नतद्रष्ट नाहीत की तुम्ही आम्हाला काहीच दिलं नाही असं म्हणणार नाही, परंतु ज्या गोष्टी संपूर्ण समाजापर्यंत पोहोचायला पाहिजेत, त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचायला पाहिजेत, त्या पोहोचलेल्या नसल्यामुळं हे आपल्याला हे उपोषण करायचं.
महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यामध्ये असा आहे की जरांगे दादांनी अगोदर कुणबीच्या नोंदी शोधा म्हणून सांगितलं, त्यानंतर कुणबीचे प्रमाणपत्र द्या, आरक्षण द्या, हे सगळं प्रोसिजर चाललं होतं, नोंदीसुद्धा सापडत होत्या, प्रमाणपत्रही मिळत होतं. मग अचानक विशेष अधिवेशन सरकारनं घ्यायचं कबूल केलं, परंतु या अधिवेशनामध्ये मात्र स्वतंत्र 10% आरक्षण एक वेगळं दिलं गेलं. इथं कुठं फाट मारली आहे सरकारनं असं वाटतंय?
बिलकुल एक तर काय 10% एकदा दिलेलं आहे काय, 2012-14 साली 16% आरक्षण दिलेलं होतं, यश पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी त्यांनी दिलं होतं, ते पण टिकलेलं नाही. त्यानंतर देवेंद्र फडणवीसने सुद्धा दिलेलं होतं, ते टिकलेलं नाही. हे नंतरचं आरक्षण दिलं, हे सुद्धा 10% कुठल्याही प्रकारचं टिकणारं नाही. फक्त त्यांना काय करायचं होतं, एक समाजाला वेगळी दिशा द्यायची होती. तुम्ही काहीच नाही म्हणताना मग हे 10% आरक्षण आम्ही तुम्हाला सरकारने केलं.
हे कोणी केलं? सरकार म्हणजे सरकार, मुख्यमंत्री तर इकडे देत होते, मग हे अचानक पुन्हा विशेष अधिवेशनामध्ये हा कसं काय म्हणलं, अचानक प्रस्ताव आला आणि तो मंजूरही झाला.
मुख्यमंत्र्यावर दबाव आला असं मला वाटतंय. मुख्यमंत्र्यांनी तर शपथ घेतली छत्रपती शिवरायांची. मी छत्रपती शिवरायांची शपथ घेतो की जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मराठा समाजाला मी आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. मी चळवळीतला माणूस आहे, मी कार्यकर्ता आहे, आमचा त्याच्यावर भरोसा आहे, खरोखर आहे, चळवळीतला माणूस आहे. पण त्याच्या भोवती जाऊन राघू राहू केतू बसलेले आहेत ना, अजित पवार आणि Devendra Fadanvis, हे दोघांनी मिळून त्यांना हा अधिवेशन घ्यायला लावलं आणि मला वाटतं त्या शब्दांवर फिरायला लावलं. परंतु हे होणार नाही. आरक्षण एकनाथराव शिंदेच देतील, चळवळीतला माणूस आहे, कारण यांच्यासारखे ते राजकारणातून आलेले नाही. आमचा त्याच्यावर भरोसा आहे.
आणि तेच करू शकतात, म्हणून हे फाटे फोडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
जे मागितलं नाही ते सरकारनं 10% आरक्षण न मागता दिलेलं आहे. मग हे तर आरक्षण मागितलं जातं, यासाठी लढा होतोय, आंदोलन होतंय. जे मागितलं नाही ते सरकार देऊ शकतं, तर जे मागितलं ते सरकार का देऊ शकत नाही?
ती केंद्र सरकारची खेळी. maharashtra सरकारमधला मराठा समाजाचा जो असणारा जो घटक आहे, maharashtra तलं सगळं काही त्यांना मोडीत काढायचं आहे. आता हे वेगळ्या विषयाला चाललं, कारण मी थोडंसं वेगळंही बोलवलं याच्यावर. कारण काय झालं, केंद्र आणि राज्य यामध्ये असणारे दोन वेगवेगळे घटक आहेत. काय कोणी केंद्राला मागितलेले नव्हते 10% आरक्षण द्या. मग तुम्ही सांगा, आपण म्हणतो खोटं बोलत नाही का खरं बोलत नाहीत. जर 10% आरक्षण जर हे पंतप्रधानाने जर निश्चित केलेलं असेल तर 50%ची मर्यादा ओलांडली हे त्यांनीच कबूल केलं, त्यांनीच दिलं. मग आमच्याकडे 50%च्या पुढे आरक्षण जातं, ही मर्यादा तुमची ओलांडली जात नाही. सुप्रीम कोर्ट आम्हाला चुकीचा अशा पद्धतीने बोलल्या जातं आहे. हायकोर्टाने निर्णय दिला होता, परंतु सरकार आम्हाला म्हणतं 50%च्या पुढे जाऊ द्यायचं नाही. आणि आता पुन्हा काय म्हणतात ते, ह्या लोकसभेच्या संदर्भामध्ये कायमस्वरूपी पंतप्रधानापासून सगळ्यांनी सांगितलं की आम्ही OBCमध्ये कोणाला येऊन देणार नाही, आरक्षणाची मर्यादा वाढवणार नाही. अरे मग मर्यादा वाढवणार नाही, संविधान घटना नाही, तुम्ही वाढवली ना 10%. मी चोरी केली पण ती माझी चोरी नाही, मला लागत होती, माझी गरज होती म्हणून मी घेतलं असं म्हणलं. मग मलाही भूक लागली तर मी दुसऱ्याच्या ताटातली जर भाकरी घेतली तर मी चोरी केली, आणि त्यांनी करताय ती चोरी नाही.
यामध्ये एक मुद्दा आला की तुम्ही सांगितलं की दोन राहू आणि केतू बसलेले दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना तुम्ही राहू केतू म्हटलं आहे, परंतु एकनाथराव शिंदे हेच आरक्षण देतील असा विश्वाससुद्धा तुम्ही दाखवताय. परंतु विशेष अधिवेशन झाल्यानंतर एकनाथराव शिंदे हेच बोलले की मर्यादेपेक्षा जर जास्त पुढं जर कोणी गेलं तर मी त्याचा करेक्ट कार्यक्रम करत असतो, हे जरांगे पाटलांच्या विरोधात बोललेले आहेत. मग जरांगे पाटलांचा करेक्ट कार्यक्रम नेमका कसा करायचा होता आणि कसा केला मुख्यमंत्र्यांनी?
कसं आहे सांगू का, हे राहू की तुझे बसलेले आहेत ना, ते डायरेक्ट बोलून देतात काहीतरी, आणि हे समोरासमोर बोललं हिप्नॉटिझम केल्यासारखं झालं. त्यांनी नंतर त्याची दिलगिरी व्यक्त केलेली आहे की माझे कोणी हे शब्द केले, करेक्ट कार्यक्रम करायचा, तो एक चळवळीतला माणूस आहे.
पण जरांगे दादाही म्हणले की मुख्यमंत्री साहेब आम्ही सुद्धा आता तुमचा करेक्ट कार्यक्रम करू आणि तो लोकसभेमध्ये
मग त्या पद्धतीनेच करेक्ट कार्यक्रम, आम्हाला काय हातापायी थोडी करायची त्यांना. करेक्ट कार्यक्रम करायचा याचा अर्थ आज ही लोकशाही पद्धती आहे. लोकशाही पद्धतीमध्ये फक्त मताला मतदान आहे, मताला अधिकार आहे. एका मताने पंतप्रधान पडतो या देशाचा, हे आपण पाहिलेलं आहे.
मग आता जर समजा हे सगळे सोयरेचा अध्यादेश लागू नाही झाला तर विधानसभेत पुन्हा करेक्ट कार्यक्रम होणार?
100% सगळे सोयरे आदेश दिला तर त्यांचा ज्यांचा गुलाल त्यांनी पहिल्यापासून सांगितले जरांगे पडला नाही, कोणीही आम्हाला आरक्षण द्या, सगळे सोयरेचे द्या, कुणब्याचं आरक्षण आम्हाला देऊन टाका, गुलाल आम्ही कोणाच्याही अंगावर फेकायला तयार आहेत. ते असं म्हणले नाही की आमचा आम्हाला वर्ज्य आहे, आमचा पक्ष वर्ज्य आहे, आमका पक्ष वर्ज्य नाही, आम्हाला काय घेणं देणं नाही. समाजाचं हित जिथं असेल त्या हिताच्या पाठीमागे आम्ही सगळेजण आहोत. मग त्याचा कोणाचा पुढे फायदा होत असेल तर आम्ही तो करायला तयार आहोत.
मित्रांनो, आपण पाहिलं की ज्या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलांच्या पहिल्या आंदोलनामध्ये जो लाठीचार्ज झाला, गोळीबार झाला, त्याचा आखोदेखा हाल आपण या ठिकाणी प्रत्यक्षदर्शीकून ऐकलेला आहे. आणि जो काही लोकसभेमध्ये करेक्ट कार्यक्रम झाला त्याचं कारणसुद्धा आपल्याला आता समोर आलेलं आहे. आणि जर सगळे सोयरेचा अध्यादेश पुन्हा लागू झाला नाही तर विधानसभेमध्ये सुद्धा manoj jarange patil आणि मराठा समाज या सरकारचा करेक्ट कार्यक्रम करील, याच्यावरती हे कार्यकर्ते आणि मावळे ठाम असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय, ऐकायला मिळतंय. जरांगे पाटील हे उपोषणात बसतायत. पुढं काय काय होईल, दररोजच्या घडामोडी काय होतील, DS न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचविण्याचं प्रामाणिक पाणी काम या ठिकाणी होईल. आपण सगळे आलात, आपण या ठिकाणी DS न्यूजशी संवाद साधला, maharashtra च्या जनतेशी संवाद साधला. आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.